हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. तर आज मी बनवत आहे मेथीची भाजी, चपाती आणि खिचडी. तर बघा मी कशी झटपट बनवते, कारण आज ना मला मेथीची भाजी आणली होती बाजारातनं, तर म्हटलं गरम गरम पटापट बनवून आणि खाऊ, खूप मन झालं. तर मी तेल टाकलं, त्याच्यात लसूण, हिरव्या मिरच्या टाकल्या 4-5 आणि मेथीची भाजी धुवून आणि टाकली. ती अशी व्यवस्थित परतून घ्यायची, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि लगेच ते आपण खालीवर करून घ्यायची व्यवस्थित आणि दुसऱ्या गॅसवर बाजूला ठेवून दिली मी. आणि त्यानंतर मी लगेचच आपल्याला पुढची तयारी करायची होती, पीठ मळायला घेतले. तर पीठ वगैरे मळून आणि तुम्हाला आता मी मेथीची भाजी दाखवते. तर तुम्ही बघू शकता अशाप्रमाणे बनवलेली आहे ते. तर आता आपण घेऊ चपाती करायला. तर मी पोळपाट लाटणं घेतलं, त्याला ना अगोदर थोडं पिठाचा गोळा घेऊन मी स्वच्छ करून घेत असते, कारण ती मला आधीपासूनच सवय आहे. हे बघा, गोळा घेतला आणि त्याला छान तेल लावून त्याचे 4 पूड करून घेतले, पटापट लाटले गोल अशी आकाराची. आणि हे बघा आता ती शेकायला ठेवलेली आहे. व्यवस्थित तेल लावून दोन्ही बाजूने शेकायची, कशी छान अशी टुम्म फुगलेली चपाती तयार होते. कारण आपण जेव्हा 4 पूड बनवतो तेव्हाच चपाती अशी छान फुगते आणि त्याला 3-4 लेअर येतात आणि खायला पण छान लागते. तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा. जेव्हा पण आपण बनवतो ना 4 पूड करून ही चपाती बनवायची असते. तर मला खूप भूक लागलेली होती म्हणून मी पटापट असं तयार करत होते स्वयंपाक फास्ट असा की लवकर बनवू आणि गरम गरम खाऊ असं. तर मी एका बाजूला भाजी आणि एका बाजूला लगेच चपाती असं व्यवस्थित बनवत होते. तुम्ही बघू शकता आता आपली भाजी तयार झालेली आहे आणि ही आता एक लास्टची चपाती राहिलेली आहे, ती पण आपण पटापट शेकून आणि करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता माझ्या एवढ्या साऱ्या चपात्या बनवून झालेल्या आहे. अगदी 15 मिनिटात माझा पूर्ण स्वयंपाक झालेला, एकदम फटाफट. असं कधी खाऊ वाटलं की आपल्याला गरम गरम खायचं आहे, भूक लागलेली असली ना की फार लवकर स्वयंपाक होतो. हे बघा आता मी कांदा घेतलेला आहे आणि टमाटा घेतलेला आहे, दोघं बारीक असं कापून घेते, लसूण पण कापून घेते. एकदम झटपट बनवायचं असल्यामुळे मी लगेच जागेवर पटापट सर्व साहित्य कापलं आणि पटकन लगेच तवा उतरून तिथे कुकर ठेवला आणि पटापट फोडणीला सुरुवात केली. तर तुम्ही बघू शकता मी आता तेल टाकलं आहे, त्याच्यात जिरं, मोहरी आणि लसूण तो व्यवस्थित तळू द्यायचा. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे कांदा. हे बघा कांदा टाकून तो पण व्यवस्थित तळू द्यायचा. त्यात टाकायचे आहे आपल्याला शेंगदाणे आणि खिचडी म्हटली की शेंगदाणे आलेच. आणि मला ती अशी थोडी पातळसर करायची आहे आणि त्याच्यामध्ये ना थोडी डाळ, मुगाची डाळ आणि तुरीची डाळ असं दोन्ही मिक्स टाकलेलं आहे. तर खूप छान लागते, मला खूप आवडते आणि माझ्या मुलींना पण. म्हणून मग मी फटाफट असं तयार करून आणि मुलींसाठी हा खिचडी भात बनवते आणि आमच्यासाठी मेथीची भाजी आणि चपाती.
बघू शकता तुम्ही किती छान पूर्ण मसाले वगैरे टाकून तयार झालेला आहे. त्याच्यात मी गरम मसाला टाकला आहे, लाल मिर्च टाकली, हळद पावडर, चवीप्रमाणे मीठ आणि त्यात आता टाकलेलं आहे पाणी. पाणी थोडं गरम करून घेतलेलं होतं, कारण की लवकर झालं पाहिजे म्हणून त्यासाठी मी गरम पाण्याचा वापर केलेला आहे. आपल्याला तांदूळ आणि सर्व डाळ टाकून व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचे. ते धुवून आणि ते कुकरला लावून पटापट 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या, म्हणजे लवकर तयार होतो. आणि आमच्या घरात हे मुलींना फार आवडतं, खिचडी आवडते, ते मेथीची भाजी शक्यतो मुलं कसं खायला कंटाळा करतात म्हणून ते एक्स्ट्रा मला बनवावं लागलं. लहान मुलं म्हटलं की त्यांना भाजी वगैरे खायला नको वाटतं, पण मग हे सोबत काही असलं की ते बरोबर खातात. थोडंसं आपण थोडी भाजी चपाती आणि असं भात वगैरे दिला की छान जेवण करतात, म्हणून मी त्यांच्यासाठी हा थोडासा असा पातळ असा खिचडी भात बनवला आहे. तुम्ही बघू शकता असा पातळ झालेला आहे बघा, खायला पण छान लागतो आणि एकदम मस्त. Thank you.